नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी चोवीस साईज फोर tucks बेल्ट ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे, सविस्तरपणे सांगणार आहे. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी त्या अस्तरचा कपडा घेतलेला आहे, ऐंशी सेंटीमीटर आहे. तर त्याला आता डबल फोल्ड करत आहे. समोरील भाग आणि पाठीमागील भाग एकदाच कटिंग करून मिळतील अशा पद्धतीने मी फोल्ड केलेले आहे. तर मी इथे कपडा सरळ करून घेत आहे खालच्या साईडने आणि वरच्या साईडने. तर इथे ब्लाऊजची उंची होती साडेबारा इंच, तर मी एक इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेले आहे शिलाई मार्जिनसाठी. तर इथे साडेतेरा इंचावरती मार्किंग केलेली आहे. आणि कमर होती चोवीस इंच, तर चोवीसचा चौथा भाग सहा इंच घेतले आणि सहा दोन इंच एक्स्ट्रा घेतले शिलाईसाठी. आणि छाती होती तीस इंच, तर तीसचा चौथा भाग साडेसात इंच घेतलेले आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतले मार्किंगसाठी. तर इथे गळा घेतलेले आहे दोन इंच आणि शोल्डर घेतलेले आहे पावणे तीन इंच. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेले आहे. तर आता मी मुंडा काढत आहे ब्लाऊजच्या साईड पार्टनुसार. तर इथे माझा मुंडा आलेला आहे साडेपाच इंच. तर आता मार्किंग करून घेत आहे. तर इथे साईड पार्टसाठी tucks साठी मी एक इंच वाढवून घेतलेला आहे समोरच्या भागासाठी आणि खालच्या साईडने क्रॉस पट्टीसाठी एक इंच वाढवून घेतलेले आहे. तर फक्त समोरील भागासाठीच वाढवून घ्यायचा आहे आणि पाठीमागील भाग कटिंग करून घ्यायचा आहे. तर मी इथे एक इंच दीड इंच मागील मुंड्याचा आकार आणि एक इंच समोरील मुंड्याचा आकार दिलेला आहे. तर आता मागील मुंड्याचा आकार देत आहे आणि समोरील मुंड्याचा आकारसुद्धा दिलेला आहे. तर आता कटिंग करून घेत आहे. तर इथे वाढून घेतलेल्या पार्ट पार्टची मी असे अशा पद्धतीने कट्स मारून घेत आहे, म्हणजे पाठीमागील भागासाठी कट करता येतील अशा पद्धतीने. तर इथे मी समोरील गळ्या गळा घेतलेला आहे साडेसहा इंच. तर समोरील गळा होता गोलच, तर इथं समोरील गोळ गळ्याचा आकार दिलेला आहे गोल. तर इथे मी आता क्रॉस पट्टीसाठी मी घेत आहे खालच्या साईडने अडीच इंच आणि वरच्या साईडने दोन इंच अशा पद्धतीने. खूप कमी मापाचा ब्लाऊज होता हा.
तर मी क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. तर आता tucks पॉईंटसाठी मी इथे साडेतीन इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि याचा मध्य केला, मध्यावरती टिक मारलेले आहे आणि हाईट घेतलेली आहे दोन इंच आणि साईडने पाव पाव इंचावरती टिक करत आहे. तर प्रत्येक साईडसाठी आपल्याला दीड इंच अंतर राहतील अशा पद्धतीने tucks पॉईंट देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर इथे मुंड्याला मी सहा इंचावरती टिक केलेले आहे, साईड पार्टचा पण मध्ये काढलेला आहे. तर अशा पद्धतीने tucks पॉईंट तयार झालेले आहेत. बघायचा गोल आकार देऊन आपला पफ चांगला येतो की नाही ते. तर अशा पद्धतीने एकदा कटिंग करून बघा, तुमचा ब्लाऊज खूप परफेक्ट बसेल. तर इथे मी समोरील मुंड्याचा आकार कट करत आहे. तर बघू शकता इथेही समोरील भागाची आणि पाठीमागील भागाची कटिंग एकदा झालेली आहे. तुम्हाला जर खूप गडबड असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करू शकता. आणि एक्स्ट्राचा जो काही भाग आपण वाढवून घेतलेला होता त्याच्यासाठी मी पाठीमागील भागात कट करून घेत आहे. तर इथे मी पाठीमागील गळ्याचा आकार देत आहे. तर उंची घेतलेली आहे साडेनऊ इंच आणि खालच्या साईडने तीन इंच घेतलेले आहे, डीप नेक होता गळा. तर इथे मी आणि वरच्या साईडने अडीच इंच. तर अशा पद्धतीने गोल गळ्याचा आकार दिलेला आहे. तर बघू शकता इथे समोरील भाग आणि पाठीमागील भाग एकदाच कट करून झालेले आहेत. तर आता मी बाहीसाठी पाठीमागील मुंड्याचा आकार मोजून घेत आहे. तर बाही होती चार इंचाची. तर मी इथे उरलेला कपडा बघत आहे कोणत्या साईडने पुरत पुरते का नाही ते. तर इथे मी डबल फोल्ड केलेला आहे कपडा, दोन्ही बाही एकदाच कटिंग करून मिळतील अशा पद्धतीने. इथे मी साडेचार इंच उंची घेतलेली आहे आणि मुंडा आलेला होता साडेआठ इंच. तर मी आता बॉक्स बनवून घेत आहे. तर मुंडा खोली अडीच इंचावरती केलेली आहे. तर दंडघेर होता साडेनऊ इंच, तर साडेनऊ इंचाचा मी साडे साडेचार हाफ घेतलेला आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे शिलाईसाठी. आता बाहीचा आकार देत आहे एक इंचापासून एक इंच टिक करून. तर बघू शकता इथे बाहीसुद्धा तयार आहे. तर फक्त पाच ते सहा मिनिटात आपली फोर tucks ब्ला फोर टक बेल्ट ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता.